नाशिक जिल्ह्यात दोन मे ते सात जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सततच्या अवकाळी अतिवृष्टी, वादळे आणि वारे यासारख्या नैसर्गिक संकटांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं द्राक्षबागा, कांदा, डाळिंब, पपई, केळी, पेरू, ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, नागली, उडीद, मूग, भात, भुईमूग या सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याचप्रमाणे अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या भाजीपाला, प्रामुख्याने फळभाज्या यांचं मोठ्या प्रमाणात सडून नुकसान झाले. अतिवृष्टी, अवकाळीच्या फटक्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होऊन मध्य अल्पभूधारक शेतकरी पूर्ण हवालदिल झाला आणि कर्जबाजारी झाला आहे. तरी प्रशासनाने त्वरित पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासनाकडून तात्काळ बी बियाणे, औषध, खते आणि एकरी एक लाख रुपये याप्रमाणे मदत द्यावी. द्राक्षबागेस एकरी दोन लाख रुपये नुकसान भरपाई देऊन द्राक्ष शेतीसाठी बँकेकडून घेतलेल्या कर्जाची सक्तीची वसुली तात्काळ थांबवावी. आपणाकडून वरील विषयास अनुसरून कार्यवाही नाही झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार रस्त्यावर उतरून धरणे आंदोलन आपल्या कार्यालयासमोर करेल, असे याप्रसंगी भास्कर भगरे, गोकुळ पिंगळे, शहर अध्यक्ष संतोष गायधनी, सोमनाथ बोडके, दिनेश धात्रक, यश खताळ, दत्तात्रय पाटील, शहामीर, शादाब सय्यद, कुठले समाधान, अशोक पादे, सचिन आहेर, उमेश खताळे, सचिन गायधनी, जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. जिल्हाधिकारी बोलताना खासदार यांनी असं सांगितलं आहे की कृषीमंत्री आपल्या जिल्ह्याचे असल्याने आपण त्यांच्याशी पूर्ण चर्चा करावी, असे सुचवण्यात आले आहे. बी बी एस न्यूज संचालक भारत गोसावी, नाशिक.
ज्वारी, मका किंवा सोयाबीन काही पिकले नाही. आणखी काही झाड भाजीपाल्याचे, कारल्याचे, भोपळ्याचे, मिरचीचे मंडप होते, ते संपूर्ण सडून गेले. आणि द्राक्ष बागांना दोन महिन्यापासून.